शिक्षण आणि नोकरीमध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण, दोन्ही सभागृहात विधेयक मंजूर, तर सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकवण्याचं सरकारसमोर आव्हान. सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेवर 6 लाख हरकती, छाननी सुरू. मुख्यमंत्र्यांची विधानसभेत माहिती, तर अधिसूचनेच्या अंमलबजावणीला भुजबळांचा विरोध कायम. गुणरत्न सदावर्तेंची कोर्टात जायची तयारी. स्वतंत्र आरक्षण नको, सगळे सोयऱ्यांच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा, मनोज जरांगे मागणीवर ठाम. उद्या ठरणार आंदोलनाची दिशा. कांदा निर्यात बंदी 31 मार्च पर्यंत कायम राहणार. 2 दिवसांपूर्वी कांदा निर्यात बंदी मुदतपूर्व उठवल्याच्या चर्चा, बळीराजाच्या अडचणीत वाढ. कोल्हापुरात शरद पवार शाहू छत्रपतींच्या भेटीला, उमेदवारीवरनं तर्कवितर्क, तर महाविकास आघाडीच्या 39 जागांचं वाटप पूर्ण, पवारांचं वक्तव्य. मुंबईत धन्यवाद देवेंद्रजी कार्यक्रमात भाजपच्या मंचावर मनसेचे नेते, काल राज ठाकरे आणि आशिष शेलारांची भेट, युतीच्या चर्चांना जोर. नाशिकनंतर आता पुण्यात ड्रग्जचा कारखाना, दौंडमध्ये 1100 कोटींचे 600 किलो MD drugs जप्त. पुणे पोलिसांची दिल्लीतही मोठी कारवाई, एकूण 1900 कोटींचं ड्रग्ज ताब्यात. नवनीत राणांच्या जात प्रमाणपत्रावर उद्या सुप्रीम कोर्टात सुनावणी, हायकोर्टाने जात प्रमाणपत्र ठरवलेलं रद्द, उद्या खासदारकीचा फैसला होण्याची शक्यता.